नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. 2 महिन्यापूर्वी वाशिम जिल्ह्यातून काही टोळी मुकादम घेऊन ऊसतोडीसाठी कामती येथे आले होते. काही मुकादम उच्चल घेऊन पळून गेले. पंडित चव्हाण हाही पळून जाईल या उद्देशाने टोळी मालक व त्याच्या साथीदारांनी बेपत्ता पंडित चव्हाण यास मारहाण केले. त्याला त्याच्यानंतर रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना पळून गेल्याचे नातेवाईकांनी सांगण्यात आले. मात्र नातेवाईकांचा आरोप आहे, 2 महिन्यापासून पंडित चव्हाण बेपत्ता आहे. नक्कीच त्याच्याबरोबर काही घातपात या टोळी मालकाने केला असावा, असा आरोप त्यांनी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी दुपारी 2च्या सुमारास सिद्धेश्वर पेठ पूनम गेट येथील नातेवाईकांनी केले आहे.
रंजना पंडित चव्हाण. आमच्या पतीले ते जसं आणलं होते तसे आम्हाला द्यायला पाहिजे. आमचे लेकरं लहान लहान आहे, त्यांचं कोण करणार आहे? आमच्या संग कोण आहे? आम्ही गरीब माणसं आहोत. जसं आणलं तसं आम्हाला, नवऱ्याला जसं आणलं होतं तसं आम्हाला द्यायला पाहिजे त्याला.
कोण घेऊन गेले?
ते ज्ञानेश्वर सुखदेव आडे, सुधीर परमेश्वर जाधव यांनी आणले होते. सुरेश.
कुठं घेऊन गेले, काय काय माहिती आहे का नाही तुम्हाला?
ते दवाखान्यात घेऊन गेले होते असं म्हणते. तर त्याला दवाखान्यातून ते पळून गेले. त्याची म्हणणं आहे की ते पळून गेला आणि आम्हाला जर बोटानं ते आणलं, त्या का आम्हाला सापडलं नाही, तसंच ते पळून गेलं समोर. तर आम्ही इकडं तिकडं पाहायला म्हणजे हिचकाटलो भाग, ते आम्हाला दिसलं नाही. मारलेलं होतं त्याले. ते आम्हाला 5 तारखेचं बोललं फोनवर. ते म्हणते की 4 तारखेला ते पळून गेलं. 5 तारीखला आमच्या भावाला ते बोललं की आमच्या भावाचा नंबर द्या तुम्ही, असं असं प्रॉब्लेम आहे मले, अशी त्याची ते सांगितलं.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव आहे पंडित चरण चव्हाण.
ते कोणत्या पोलीस स्टेशनला वगैरे तक्रार दिली नाही का तुम्ही?
गेली, गेली.
काय म्हणले पोलिसांनी?
ते आमची रिपोर्ट घेतलं नाही, दाखल नाही केलं. मग आम्ही नाही का मुंबईवरून ऑर्डर आणलं, संजय भाऊ PA बोललं, मग आमची केस दाखल केली. पहिली आमची मिसिंगची रिपोर्ट घेतली. ते कामठी पोलीस स्टेशनवाला आम्हाला काय बोललं नाही, काय नाही, आमची रिपोर्ट दाखल केली नव्हती.
तुम्ही कुठल्या प्रॉपर कुठले तुम्ही, कोणत्या गावचे?
वाशिम, शेंदुना गाव.
वाशिम जिल्ह्यामधून आला?
वाशिम जिल्हा.
किती दिवसापासून तुमचे पती बेपत्ता आहेत?
एक महिने ते काम केले, 2 महिने झाले त्याला गायब केले.
कोण गायब केलं, काय कोण होतं ते?
टोळी मालक आणि मुकदम ज्ञानेश्वर.
त्यांनी गायब केलं. काय भांडणं होते का पहिल्यापासून?
ते दुसरे लोक पळून गेले होते म्हणून याला असं त्याचे घातपात केली त्याने.
किती लेकरं किती आहेत?
तीन लेकरं आहेत, दोन पोरगी आहे, एक पोरगा आहे.
साहेब.
मी सीताराम रामधन पवार, मुक्काम पोस्ट सेनवा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम बोलतो की माझ्या साडूचा मुलगा पंडित चरण चव्हाण ह्याला उसावर काम करण्यासाठी आणले होत. सुधीर जाधव आणि ज्ञानेश्वर आडे या दोघांनी जसं आणलेलं आहे तसं त्यांनी मारून टाकलेलं आहे असा आम्हाला शक आहे. कारण त्याच्या टोळीवर चार पाच लोकांचे 2 महिन्यापासून पहारा आहे. त्याच्यानंतर नाही का आम्ही ज्या दिवशी होळपूरला आलो त्या दिवशी नाही का त्यानं रात्रीला 1 वाजता टोळी उचलून पळून गेला. याच्यावरून 100% शक आहे की त्यांनी मारून टाकलेला आहे.
काय कारण असू शकतं? कारण काय आहे?
कारण काही नाही आहे, फक्त तो दारू पित होता आणि पळून जाईल या भावनेनं त्यानं मारून टाकलेला आहे. आणि 4 तारखे 4/12/2023 पासून.
ठीक आहे, thank you.